खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही. चर्मकार समाजाचे नेतृत्व करणारे बहुजन समाजाचे प्रामाणिक कार्यकर्ते रावसाहेब निर्मळे हे इचलकरंजी मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिले आहेत. गेले अनेक वर्ष बहुजन समाजासाठी ते कार्यरत आहेत. समाजाची बांधणीही केली आहे. त्यांच्या प्रामाणिकपणाच्या जोरावर ते इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून विजयी होतील. पुण्यावरून सद्गुरू संत रोहिदास महाराज श्री श्रेष्ठ पीठावरून चर्मकार समाजाचे अनुयायी म्हणून त्यांना आशीर्वाद द्यायला आलो आहे. एक सामान्य माणसाला न्याय द्यावा आणि इचलकरंजी मतदारसंघातून बहुजन समाजाने रावसाहेब निर्मळे यांना विजयी करावे, असे आवाहन सद्गुरू संत रोहिदास महाराज पीठावरील पीठाधिपती श्री सुखदेवजी महाराज यांनी केले आहे.
ऐसा चाहूँ राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोट बड़ सब सम बसे रविदास रहे प्रसन्न. आज रावसाहेब निर्मलेजी इचलकरंजीमधून अपक्ष म्हणून उभा आहेत. चर्मकार समाजाच्या वतीनं मी त्यांना आशीर्वाद द्यायला आलो आहे पुण्यावरनं, सद्गुरू रविदास महाराज तिसरे धर्मस्थान पीठावरनं. का तर ते सद्गुरू रविदास महाराजाच्या अन्वयी आहेत, म्हणून ह्या समाजाला त्यांच्या बाबतीत माझं कर्तव्य बनतं, समाजाचा मनुष्य आहे म्हणून त्यांच्यासाठी पूर्ण समाजाला आवाहन करतो की आपण त्यांना विजय प्राप्त करावं असा मी त्यांना आशीर्वाद देतो आणि समाजाला आवाहन करतो. आज त्यांनी मला ह्या ठिकाणी बोलवून बरेच सद्गुरू रविदास महाराजाच्या प्रार्थना स्थळामध्ये समाजाला एकत्र केलं. त्या ठिकाणी मी समाजाला गुरु रविदास महाराजाच्या वाणीवर मार्गदर्शन करत असताना त्यांना सहयोग व सपोर्ट करावा असं समाजाला मी आवाहन केलं. जो बोले सो निर्भय. सद्गुरु रविदास महाराज की जय. स्वामी सर्वनदास महाराज की जय. सही संत रामानंद महाराज की जय. सर्व संत समाज की जय. सतनाम.